बार्शीतील पत्रकारांना रेनकोटचे वाटप. व्हॉइस ऑफ मीडिया बार्शी शाखेचा उपक्रम. बार्शी येथील पत्रकारांसाठी पावसाळ्यातील रेनकोटची आवश्यकता ओळखून शहराध्यक्ष हर्षद लोहार यांच्या संकल्पनेतून अनोखा उपक्रम राबविण्यात आला. सोमवारी दिनांक एकोणतीस रोजी संघटनेच्या कार्यालयात राज्याचे महासचिव गणेश शिंदे यांच्या हस्ते रेनकोटचे वाटप करण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया ही जगभरातील विविध त्रेचाळीस देशात कार्यरत असलेली, देशातील सर्वात जास्त कार्यरत सदस्य असलेली संघटना असून विविध भाषा व प्रांतानुसार उपशाखा आहेत. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, साप्ताहिक wing, radio wing, digital media wing अशा वेगवेगळ्या माध्यमातील स्वतंत्र शाखा नियमित कार्यरत आहेत. पत्रकारांचे आरोग्य, पत्रकारांचे कौशल्य, पत्रकारांच्या मुलांचे शिक्षण, पत्रकारांचे निवास अशा मूलभूत गरजांची पूर्तता करणे तसेच इतरही प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी यशस्वी झालेली संघटना आहे. व्हॉइस ऑफ मीडिया बार्शी शहर शाखेच्या वतीने राज्यस्तरीय संमेलन, कार्यशाळा, पत्रकारांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी, पत्रकारांच्या मुलांसाठी शालेय साहित्य, करिअर मार्गदर्शन असे विविध उपक्रम राबविण्यात आले आहेत. यावेळी शहराध्यक्ष हर्षद लोहार, उपाध्यक्ष विजय शिंगाडे, सचिव जमीर कुरेशी, कार्याध्यक्ष मयूर थोरात, खजिनदार प्रवीण पावले, मल्लिकार्जुन धारूरकर, प्रदीप माळी, श्याम थोरात, उमेश काळे, श्रीशैल्य माळी, भूषण देतकर, समाधान चव्हाण, अपर्णा दळवी, विक्रांत पवार, संगीता पवार, अमीन गोरे, अमोल आजबे, संदीप आलाट, सुवर्णा शिवपुरे, नितीन भोसले, प्रभुलिंग स्वामी उपस्थित होते.